तर घटक तिसरा स्काॅलरशीप मराठी विषय घटक तिसरा चालू आहे, त्याच्यातला आपला बारावा धडा चालू आहे म्हणी. तर म्हणींचा अर्थ काय? जुन्या काळामध्ये आपले जे पूर्वज होते ते काय करायचे, खूप मोठा आशय, खूप मोठी गोष्ट आहे, मग ती जास्त फापट पसारा सांगत बसण्यापेक्षा एकाच वाक्यात सांगून मोकळे व्हायचे आणि तेव्हापासून या म्हणी प्रचलित झाल्या. तर उदाहरणार्थ कुठल्या कुठल्या म्हणी असतात ते? उदाहरणार्थ अति तिथे माती, अति शहाणा त्याचा बैल रिकामा, आडला हरी गाढवाचे पाय धरी, असतील शिते तर जमतील भुते, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. आता आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी हे कशासाठी वापरली आहे म्हण? जेथे मदतीची गरज आहे तेथे ती न पोहोचता भलत्याच ठिकाणी पोहोचणे. आता हे किती मोठं वाक्य आहे, मग ते वाक्य जे आहे त्याचं स्पष्टीकरण फक्त छोट्याशा एका म्हणीतून केलेलं आहे. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी, आहे की नाही? तर मोठा आशय कमीत कमी शब्दात व्यक्त करण्यासाठी या म्हणींचा उदय झालेला आहे. तर बघा आपल्या गाईडमध्ये पान नंबर त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर एवढ्यापर्यंत म्हणी दिलेल्या आहेत. त्या सगळ्यांनी जास्तीत जास्त पाठांतर करायचं आहे. कुठलीही म्हण परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते आणि गाईडमधलीच म्हण परीक्षेत येईल असं नाही, इतर ठिकाणच्या सुद्धा. म्हणजे समजा ए टी एसचं गाईड आहे तुमच्याकडे उपलब्ध, मंथनचं गाईड आहे, बुद्धिवंतचं गाईड आहे, तर त्या गाईडमध्ये सुद्धा एक्स्ट्रा काही म्हणी असतील, बी डी एसचं आहे, तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या मराठी विषयाचं जे जे तुम्हाला अवेलेबल होईल म्हणींसाठी ते तुम्ही अभ्यासायचं आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही नवनीतच्या म्हणी पाठ केल्या म्हणजे ह्याच्यातलीच म्हणी येईल, असं काही नसतं. तर एक्स्ट्रा पुस्तकं तुम्ही त्यासाठी वाचन करणं अपेक्षित आहे, तरच तुम्हाला ह्या म्हणींवरचे प्रश्न सुटतील. तर आता हे पाठांतराचा विषय तुमचा आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही काय करायचं आहे, घरी दररोज दोन तास द्यायचे. एका दिवशी तुम्ही म्हणी पाठ करा, एका दिवशी तुम्ही वाक्प्रचार पाठ करा, एका दिवशी तुम्ही समानार्थी शब्द पाठ करायला घ्या, एका दिवशी तुम्ही विरुद्धार्थी शब्द पाठ करायला घ्या, एका दिवशी घरदर्शक शब्द, पिल्लूदर्शक शब्द, आहे की नाही, सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न आहेत आपल्या शेवटच्या धड्यामध्ये, ते तुम्ही पाठ करायला घ्या. पाठांतर करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर दररोज एक एक धडा घ्यायचा, वाचून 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 लक्षात ठेवायचं. आता समजा या धड्यावरचे प्रश्न कशा प्रकारचे असतात ते मी काय एक दोन चार प्रश्न घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मॅडमनी सांगितले आपल्याला म्हणींच्या धड्यावर प्रश्न कसे असतात. ठीक आहे, तर पान नंबर सत्याहत्तर काढा सगळ्यांनी, गाईडचं पान नंबर सत्याहत्तर काढा. त्याच्यातला बघा एक नमुना प्रश्न आपण घेऊया याच्यामध्ये.
बघा इथं चौकटीतील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील कितव्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास सविताचा समानार्थी शब्द मिळेल असा प्रश्न विचारलेला आहे. कशाचा समानार्थी शब्द विचारला आहे? आणि हा प्रश्न दोन हजार एकवीसच्या प्रश्न प्रतीक गाईडमध्ये बघ की कुणाच्या तरी बाळा, सरक जरा पुढं, युवराज त्याला दाखव. हां, दोन हजार एकवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. मग तुम्हाला सुटतोय का बघा बरं हा प्रश्न. ते चौकटीतले अक्षर वाचा आधी. न खे वी वी क दे खे जे दे ते दे र. मग काय विचारलंय? चौकटीतील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील कितव्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास. मग आधी तुम्हाला काय करावं लागेल? त्या चौकटीतील अक्षरांपासून म्हण तयार करावी लागेल. मग कुठली म्हण तयार होती रे? जे न देखे रवी ते देखे कवी, ही आहे म्हण. कुणापासून तयार झाली? चौकटीतील अक्षरांपासून. यशराज पुढं बघ, पुढं लक्ष दे. चौकटीतील अक्षर घेऊन आपण आधी काय केलं? म्हण तयार केली. कुठली म्हण तयार झाली? रवी ते देखे रवी. आता पुढं बघा, म्हण तयार झाली. कितव्या क्रमांकांची अक्षरे घेतल्यास सविताचा समानार्थी शब्द मिळेल. मग सविताच्या आधी समानार्थी शब्द तुम्हाला माहीत असायला पाहिजेत. सांगा, सविता म्हणजे काय? करेक्ट आहे, बरोबर. रवी करेक्ट आहे. मित्र, भास्कर, बरोबर का? ज्यांचे समानार्थी शब्द पाठ असतील त्यांना हा प्रश्न एकदम चुटकीसरशी सुटणार आहे. ज्यांचे समानार्थी शब्द पाठ नाहीत त्यांना हे अशा प्रकारचे प्रश्न सुटणार नाहीत. कधी कधी सविताचा समानार्थी शब्द विचारतील, कधी कधी काय विचारतील, पाणीचा समानार्थी शब्द विचारतील, है की नाही? म्हणजे आपले समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द पाठ पाहिजे. तो मराठी म्हणजे पाठांतराचा विषय आहे. मी किती वेळा सांगितली गोष्ट, सांगितली का? हां, मग बघा सविताचे समानार्थी शब्द आपल्याला मिळाले. मग आता तुम्ही मला सांगा, ही म्हण आधी आपल्याला लिहून घ्यावी लागेल. जे न देखे रवी ते देखे कवी. मग कितव्या क्रमांकाचे अक्षर घेतल्यावर आपल्याला शब्द मिळतोय तो? बघा, पाच नंबरचा कितव्या क्रमांकाची अक्षरे घेतल्यास. मग आता आपण ह्याच्यामध्ये जर ए, आता त्या पूर्ण म्हण वहीवर लिहा आधी आणि प्रत्येक अक्षराला क्रमांक द्या. म्हणजे जे त्याला एक नंबर द्या, न त्याला दोन नंबर द्या, दे त्याला तीन नंबर द्या, खे त्याला चार नंबर द्या आणि र त्याला पाच नंबर द्या आणि वी त्याला सहा नंबर द्या. ठीक आहे.
पुढच्या पुढ शेवटपर्यंत ह्या न अक्षरांना नंबर द्या. ते सात नंबर, दे आठ नंबर, खे नऊ नंबर, क दहा नंबर आणि वी अकरा नंबर. मग आपण पाहिलं आता की सविताचे समानार्थी शब्द रवी आहे, सूर्य आहे, भास्कर आहे. मग आपल्या ह्या म्हणीमध्ये कुठले कुठले शब्द तयार झालेत? जर आपण पाचवा अक्षर घेतलं बाळांनो र आणि अकरावा अक्षर जर घेतलं आपण वी, तर कुठला शब्द तयार झाला रे? मग पाचवं एक अक्षर घेतलं, लक्ष द्या कुठल्या कुठल्या क्रमांकाचे अक्षर घेतले, पाचवं आणि अकरावं, कुठला शब्द तयार झाला? रवी. मग आता आपण पर्याय वाचूया, आपल्याला पर्याय योग्य पर्यायाला गोल करायचा आहे. मग सहावं आणि दुसरं जर अक्षर घेतलं तर मिळतोय का समानार्थी शब्द? नाही. पाचवं आणि अकरावं अक्षर घेतलं, कुठला शब्द तयार होतोय पाचवा आणि अकरावं अक्षर घेतल्यावर या म्हणीतला? रवी. म्हणजे सविताचा समानार्थी शब्द ह्या पर्यायामध्ये आपल्याला सापडला आहे. मग तिसरा तिसरा पण पर्याय वाचू आपण माहितीसाठी. सहावा आणि चौथा अक्षर, सहावा अक्षर आहे बघा वी आणि चौथा आहे खे. मग वी खे होतोय का समानार्थी शब्द? नाही होत. तिसरा अक्षर घेऊया दे आणि पाचवा अक्षर आहे वी. मग देवी हा सविताचा समानार्थी शब्द आहे का? नाही. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. म्हण तयार केली, म्हणीचा अर्थ समजला, त्याच्यातले पाचवा आणि अकरावा क्रमांकाचं अक्षर घेतलं तर रवी शब्द तयार झाला. रवी हा सविताचा समानार्थी शब्द आहे, म्हणून आपण पर्याय क्रमांक दोनला गोल केलेला आहे. समजले का तुम्हाला म्हणी या घटकावर आधारित कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात? अजून तुम्हाला सरावासाठी बघा गाईडमध्ये सत्याहत्तर पान नंबर काढा सगळ्यांनी. पान नंबर सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, एकोणऐंशी ह्या तीन पानांवर तुम्हाला सरावासाठी भरपूर प्रकारचे प्रश्न उपलब्ध आहेत. तुम्ही आता घरी जायचे, हे प्रश्न वाचायचे, पर्याय वाचायचे, योग्य उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. जो प्रश्न सुटणार नाही किंवा जो प्रश्न तुम्हाला समजणार नाही तो मला उद्या तुम्ही येऊन विचारायचे, मॅडम आम्हाला हे समजलेलं नाही, हा प्रश्न कसा सोडवला ते आम्हाला आलं नाही. तुम्ही जेवढे जास्तीत जास्त शंका विचारताल तेवढं मला कळणार की तुम्ही घरी जास्त अभ्यास करताय. आणि जी मुलं काहीच बोलत नाहीत, काही शंका विचारत नाहीत, मला असं वाटतं की त्यांनी ती मुलं घरी काहीच करत नाहीत. शंका कुणाला पडतात?
कुणाला पडतात शंका? जो वाचतो, जो अभ्यास करतो त्यालाच समजणार नाही ना काही काही गोष्टी. आणि उगी घरी गेल्यावर दप्तर टाकून जे खेळतच बसतंय, मोबाईलच बघतंय, टी व्हीच बघतंय, त्याला काय कळेल का? ते पुस्तकच तुम्ही जर उघडलं नाही तर तुम्हाला शंका येतील का? तुम्ही सोडवायचा प्रयत्न केला तर तुम्हाला कळेल, अरे हा प्रश्न वेगळ्या पद्धतीने विचारला आहे, मला हे जरा समज नाही, ही नाही मला जरा, है ना? हां, तर अशा पद्धतीनं तुम्ही एकोणऐंशी पानापर्यंतचे प्रश्न सोडवा आणि सराव करा.